पहा, इयत्ता तिसरी वर्गाचे विद्यार्थी एक सुंदर कृती आणि उपक्रम आपल्याला खेळाच्या माध्यमातून सादरीकरण करताना दिसत आहेत. पाहूयात तो कोणता सहयोगी खेळ उपक्रम आपल्याला सादर करून दाखवणार आहेत. कम पहा, अशा वेगवेगळ्या कृतींमधून, उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचं मन हे निश्चितच शाळेत रमायला तर मदत होतेच, परंतु ते वेगवेगळ्या कृतीमधून वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी निश्चित आनंदी मनाने तयार होतात. छान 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 छान, फास्ट. त्यासाठी शिक्षण प्रक्रियेमध्ये या अशा वेगवेगळ्या कृतींचे खूप महत्त्वाचे स्थान ठरत असते आणि म्हणून या कृती बालमनाला निश्चितच आनंद देणाऱ्या तर असतातच, परंतु माहितीची साठवण त्यांच्या मेंदूमध्ये चांगल्या प्रकारे होण्यासाठी या कृतींची मोलाची मदत होते. चला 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 चला, फास्ट चला, फास्ट चला. पहा, बरोबर ते सहयोगी खेळाच्या माध्यमातून एकमेकांच्या मदतीने ही कृती ते वेगवेगळ्या पद्धतीने पूर्ण करतायत. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. छान.